भाजपच्या जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांनी पक्ष सदस्यत्व आणि पदाचा राजीनामा दिला असता निवडणुकीच्या प्रक्रियेत सातत्याने दुर्लक्ष केल्याचा आरोप करत त्यांनी पत्रकार परिषदेत हे जाहीर केले की स्थानिक पदाधिकाऱ्याकडून अयोग्य आणि अविश्वासू वागणुकीमुळे त्यांच्या राजकीय कार्यक्षमतेवर मर्यादा आणल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. राजीनाम्याबाबत ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांनी सांगितले की भाजपकडून निवडणूक प्रक्रियेत सातत्याने दुर्लक्ष होत आहे. स्थानिक पदाधिकाऱ्यांनी अयोग्य वागणूक केल्यामुळे त्यांनी आपले पक्षातील सदस्यत्व आणि पद सोडले. यामुळे YAVATMAL भाजपमध्ये एक मोठा धक्कादायक घडामोडीचा सामना करावा लागणार आहे, अशी राजकीय चर्चा आता सुरू आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये असताना जिल्हा उपाध्यक्ष पदावर होतो. एक चांगली अपॉर्च्युनिटी ते जिल्हाध्यक्ष साहेब प्रफुल्लजी चव्हाणनी मला दिली होती. पण इथल्या स्थानिक जे लोक आहे, जे स्थानिक माजी आमदार साहेब किंवा जे स्थानिक नेते आहे, त्यांनी माझ्या पदाची गरिमा कधी ठेवली नाही, त्याचा मान सन्मान कधी ठेवला नाही. मला कोणत्याही कार्यक्रमाप्रसंगात त्यांनी मान देऊन सन्मान देऊन बोलवले नाही. आता स्वराज्य संस्थेची निवडणूक जवळ आलेली आहे, त्याच्यासाठी जेवढ्या मिटिंगा झाल्या, जेवढे प्रतिनिधी निवडायचे होते आणि जे जे प्रभार वाटप केले गेले, त्या एकही मिटिंगला मला बोलवलं नाही व एकही प्रभार माझ्याकडे दिला नाही. त्या प्रभागाची लिस्टही मी काल दाखवली होती जेव्हा मी पत्रकार परिषद घेतली होती. त्याच्यात सर्व पदाधिकाऱ्यांचे नाव आहे, फक्त माझंच नाव नाही. तर तुम्ही म्हणू शकता का एक हेतू परस्पर बुद्धीनं केलेलं काम आहे आणि एक संपूर्ण बहिष्कार त्यांनी माझा केलेला होता. याची तक्रार मी वरिष्ठांकडे केली होती, पण त्यांनी याला दुर्लक्ष केले आणि कुठेतरी मला अपमान झाल्यासारखे खूप वाटले आणि त्यामुळं मी पार्टी सोडण्याचा तो निर्णय घेतला.
news xpress करिता वासिक शेख, YAVATMAL.